प्रधानमंत्री दिव्यांगांच्या केंद्राच्या माध्यमातून राहुल मुळे यांनी मिळवून दिला चालण्यासाठी दिव्यांग यांना आधार. ऐंशी टक्के दिव्यांगांना चार्जिंगची सायकल, साठ टक्के दिव्यांगांना चैनची सायकल, व्हीलचेअर आणि कडी काठी मोफत उपलब्ध. आज दिनांक वीस रोजी जून रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा शहरातील प्रधानमंत्री दिव्यांगांच्या माध्यमातून सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी दिव्यांगांना चालण्यासाठी व्हीलचेअर उपलब्ध करून दिला आहे. दिनांक एकवीस रोजी बुलढाणा इथं प्रधानमंत्री दिव्यांगांच्या केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग तारा चव्हाण यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्याकडे विचार किंवा चार्जिंगच्या सायकलची मागणी राहुल मुळे यांनी दिव्यांगांना चालण्यासाठी विचार उपलब्ध करून दिला आहे. ऐंशी टक्के दिव्यांगांना चार्जिंगची सायकल, साठ टक्के दिव्यांगांना चैनची सायकल आणि व्हीलचेअर काठी मोफत दिल्याचंही दिव्यांग केंद्राच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. जालना शहरात अनेक दिव्यांगांना दिव्यांच्या केंद्राच्या माध्यमातून सायकल मिळाली आहे. दिव्यांगांना चालण्यासाठी साठ टक्के आणि ऐंशी टक्के दिव्यांगांना सायकल मिळवून देणार असल्यानं सकल दिव्यांग सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री दिव्यांग केंद्र याच्या माध्यमातून दिव्यांगांना आधार मिळतोय. तर आज देखील अ, जालन्यातील मी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष या नात्याने एका दिव्यांगांना देखील अ, व्हीलचेअर मिळवून दिलेली आहे. काय ऐंशी टक्के दिव्यांगांना अ, चार्जिंगची सायकल आणि साठ टक्के दिव्यांगांना अ, चैनची सायकल आणि काठी अशा विविध साहित्य अ, बुलढाणा इथे अ, दिव्याशा दिव्यांग दिव्याशा केंद्राच्या प्रधानमंत्री दिव्याशा केंद्राच्या माध्यमातून मिळतोय. यासाठी यासाठी ज्या दिव्यांगांना अ, व्हीलचेअर किंवा चार्जिंग सायकल पाहिजे असेल तर त्या ठिकाणी बुलढाणा इथे दिव्याशा केंद्रासाठी भेट द्या. नक्कीच मी सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष मी एका दिव्यांगांना देखील एक आधार मिळवून दिलेला आहे. जालना.